श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, सध्या सर्दी पडशाचं वातावरण चालू आहे. आमच्या घरात दोघं तिघांना झाली होती, तोंडाची खूप टेस्ट बदलली होती. त्याच्यामुळे मी काल छान संध्याकाळी खोबरं खसखसची आमटी केली होती. हिच्याने तोंडाची चव पण छान येते आणि खायलाही छान लागते. तर खोबरं, खसखस, जिरं, आलं, लसूण, लाल तिखट, कोथिंबीरच्या काड्या, हळद आणि मीठ एवढंच साहित्य लागतं याला. याला बाळंतिणीची आमटी पण म्हणतात आणि थंडीच्या दिवसात तर अवश्य खावी अशी असते. तर खसखस आधी कढई गरम केली आणि एक 2 ते 3 मिनटं भाजून घेतली. जास्त नाही भाजायची, फक्त जस्ट एक त्यातली वाफ निघून जाईल, ओलसरपणा एवढंच भाजायची. छान अशी एक सारखी खसखस भाजून घेतली आणि एवढीच घ्यायची. म्हणजे आता बघा ह्या एवढ्या प्रमाणात किती आमटी होते. काजू मी विसरली होती घ्यायचे, तर एक 5-6 काजू घेतले, ते पण छान असे थोडेसे गरम करून घेतले. आणि खोबरं पण आपलं जसं आपण मसाल्याला थोडंसं कुरकुरीत होईस्तोवर भाजतो त्याप्रमाणे, कारण नंतर हे तेलात भाजलं जाणार. हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकलं, त्याच्यामध्ये लसूण आलं टाकलं, कोथिंबीरच्या काड्या टाकल्या आणि चमचाभर जिरं घातलं. जिरं भरपूर घालायचं, त्याच्याने चव छान येते. आणि पाणी घालून असं छान एकदम फाईन पेस्ट तयार करून घेतली या पद्धतीने. बघा एकसारखी. आता आपण एक कढई घेऊया आणि त्यात तेल या आमटीला थोडं बरं घालायचं. मी एक 2-2.5 पळ्या तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलं, हिंग घातला थोडासा आणि मग केलेलं वाटण त्याच्यामध्ये सगळं टाकलं आणि एकसारखं आता त्याला थोडंसं तेल सुटेस तोपर्यंत परतवून घ्यायचं. खूप छान लागते ही चवीला आणि थंडीच्या दिवसात तर नक्की खायला पाहिजे, कारण त्या खसखस ही शरीराला खूप पोषक असते. आमच्याकडे ही बाळंतीण बाईला पण करतात, म्हणून तिला बाळंतीण बाईचं बट्टसुद्धा म्हणतात. त्याच्यामध्ये बघा आता भाजून झालं आहे, मीठ आणि तिखट टाकलं. आता ते पण छान एक 2-1 मिनटं परतवायचं. मी एका बाजूला पाणी गरम करत ठेवलेलंच आहे, याच्यामध्ये नेहमी गरम पाणी टाकायचं, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर एकसारखं एक 2 मिनिट 3 मिनटं ही चटणी आणि मीठ भाजलं की त्याच्यामध्ये आपल्याला किती गरजेचं म्हणजे आमटी करायची आहे तुम्हाला तेवढं पाणी घालायचं. पण शक्यतो ही आमटी पातळ असते, त्याच्यामुळे जरा बरं पाणी घालायचं, कारण नंतर ती थोडी आटते पण उकळल्यावर. आणि ह्या आमटीचं वैशिष्ट्य म्हणजे ही उकळणं ही फार महत्त्वाची प्रोसेस आहे, कारण त्याच्यामुळे खसखस, खोबरं, काजू याचं जे टेस्ट आहे ती बघा छान अशी तिला उकळी आली. आणि आता हा जो फेस आलेला आहे वरती तो सगळा हलवून घ्यायचा आणि हा फेस जिरेस तोपर्यंत आमटी उकळवायची, म्हणजे झालं. कोथिंबीर पेरली आणि कमी गॅस केली. बघा एक 2 मिनटानंतर बघा थोडीशी आटली आहे ही छान अशी आणि कडेकडेने तिचं कडा पण छान अशा तिला कर आलेली आहे. तर या पद्धतीने एकसारखी उकळू द्यायची. आता ही झाली आहे बघा, तेल पण छान असं सुटलं आहे. तर नक्की करून पहा, एन्जॉय. Thank you.